जेव्हा इलेक्शन येते ना तेव्हा सगळे कार्यकर्ते सगळे इथं खरकटे मिरकटे येऊन बसतात. आम्ही हे करून देतो, आम्ही ते करून देतो. अरे तुम्ही काय करणार आहात? तुम्ही काय करता? आम्ही जिंदगी आमची इथं जवानीची म्हातारी झाली, आम्हाला मुलं झाले, मुलाला लग्न झाले, त्यांना मुलं झाले, कुठं झोपा काढतात हे? कुठे गेले संत्री मंत्री, कुठे गेले नगरसेवक? हा, आज कसं आहे ही जंगल. जेव्हा इलेक्शन येत तेव्हा गली गलीनं फिरता आणि जेव्हा इलेक्शन होत तुम्ही आरामात झोपा काढता.
की बाथरूम नाहीये इथं, रात्रीचे वाघ येतात, रात्री प्रॉब्लेम होतो बाथरूमला आल्यावर, मुलं लहान लहान जातात, अक्षरशः इथं पूर्ण वाघ फिरून जातो.
आज एखाद्याची बळी जाती, हानिकारक होत आहे, तुम्ही तेव्हा येता का झोपेतलं उठून? आणि जिथं नाही तिथं वास येईल तेव्हा नाक सोडून येतील आणि त्यांच्या पाया पडतील वोटिंगला. हा, मत द्या बरं, मत द्या बरं.
गेल्या दहा वर्षापासून इथं काम झालं नाही. याच्या आधी पण वीस वर्ष नगरसेवक काँग्रेसचे होते, त्याच्यानंतर पाच वर्ष शिवसेनेचे होते. वारंवार आम्ही तक्रार करतो तर आमचं कोणी ऐकत नाही. मग आम्ही ह्यावेळेस निवडून कोणाला द्यायचो?
सध्या निवडणुकीचं सत्र सुरू आहे. नेते मंडळी वॉर्डा वॉर्डामध्ये फिरताना दिसत आहे. त्यांचे जाहीरनामे घराघरामध्ये पोहोचवले जात आहे. तर ते जाहीरनामे कुठेतरी सत्यात उतरतायत की नाही, जनतेच्या समस्या सोडवल्या जात आहेत की नाही, याचकडे आज आपण लक्ष देणार आहोत. आज मी आली आहे ठाण्याच्या श्रीनगर वारलीपाडा येथे. तुम्ही हा परिसर एकंदरीत बघू शकता, जिथे रस्ते खोदले गेलेले आहेत. अक्षरशः पाण्याची लाईन असू दे किंवा अ, मीटरच्या लाईनी असू दे, अगदी वर आलेल्या आहेत. तिथे मोठ्या प्रमाणात कचरा, अस्वच्छता, दुर्गंधीचं साम्राज्य पसरलेलं आहे. लोकांच्या घरामध्ये पाणी घुसत आहे. एवढंच नाही तर इथे वाघाची दहशत देखील आहे आणि याचा प्रादुर्भाव जनतेला सोसावा लागतोय. तर याच जनतेकडून त्यांच्या प्रश्न
खालून येताना पाड्यामध्ये जेव्हा आपण एंटर करतो तेव्हा जी जो रस्ता लागतो तो आधी काही वर्षापूर्वी पूर्ण मोकळा असायचा. लोकांना जाण्या येण्यासाठी खूप सोयीचं असायचं. एखाद्याचं शिफ्टिंग आहे घराचं किंवा कोणी घरात मयत झालं तर जा ये करायला खूप सोयीकर सोयीस्कर होतं. पण आज अशी अवस्था झाली आहे, बाईक पार्किंगमध्ये प्रत्येकाला गाडी आपल्या घराच्या बाहेर पाहिजे, प्रत्येकाची गुंडागिर्दी चालू आहे आणि गल्ली पूर्ण भरलेली आहे. तो एवढा मोठा रस्ता आहे पण दोन्ही बाजूने गाड्या उभ्या करून रस्ता एवढा बंद केलेला आहे की सिंगल माणूस फक्त एका वेळेला चालू शकतो, फार फार तर दोन माणसं. त्याच्यावरती कुणाचं पार्थिव न्यायचं झालं तरी अडचण होते जायला. ही अवस्था आहे. एखाद्याला मेडिकल इमर्जन्सी असेल तर इथून जाणं अवघड होऊन जातं. सांगावं लागतं लोकांना ऍडव्हान्समध्ये की तुम्ही तुमच्या गाड्या बाजूला काढून ठेवा, काहीतरी इमर्जन्सी आहे, जायचं. आणि जर ऐन वेळेला तसं ते अव- व्यवस्था नाही करता आली तर एखाद्याचा जीव जायला पण कमी नाही वाट- होणार इथे. त्याच्यामुळे ही समस्या पण खूप मोठी आहे आणि गुंडगिरी गुंडगिरीमुळेच ही समस्या वाढत चालली आहे. कोणी लक्ष द्यायला गेलं किंवा कोणी त्यावरती बोलायला गेलं की लोक टार्गेट करतात की तुला जास्त त्रास होतोय, तुला बघून घेतो.
हो, हे पहा, हे नगरसेवकचे काम उखाड्या गेले आहेत. आम्ही प्रत्येक वेळेला सांगतो, ते ऐकत नाही. हे घाणीचं साम्राज्य बघा इकडे, हे बघा, हे घाणीचं साम्राज्य. हे बघा, हे आमचं बौद्ध विहार आणि बौद्ध विहारला खिंडार कशी पडते या दाखवतो. हे पहा, बौद्ध विहारच्या इथं गटर आहे आणि भिंत त्याच्यावरती आहे आणि हे लोक साफ करत नाहीत. कंप्लेंट केली तर ते उडाउडीचे उत्तर देतात. उद्या जर मंदिराला बौद्ध विहाराला तडा गेला आणि याला त्या समजा झोल त्या साईडला गेला तर इथं रहिवासी आहेत, इथं घरं आहेत आणि हे यांच्यावरती पड एखाद्याचा जर जीवितहानी झाली तर याला जबाबदार कोण? तुम्ही बघू शकता की लाईनीत घरं आहेत, गोरगरीब लोक आहेत, ते रोज कमवून खाणारे लोक आहेत, ते काय असे पूर्ण म्हणजे पैशावाले असं काही नाही आहे. या इकडं तुम्हाला आणखी मी समस्या दाखवतो. आता लाईटीचा डीपी बघा, किती वेळेस मी वारंवार कंप्लेंट केलेली आहे, हा ते काढत नाही. एखादा जर चिपकला इथे तर जीव जागेवर जाणार आहे. या तुम्हाला आणखी मी समस्या दाखवतो लाईटीच्या. गलीत नेतो ना, आपल्या ज्या समस्या आहे आपल्या समस्या दाखवायच्याच आहेत आपल्याला. या बघा, आता ही या भिंतीची आम्ही कंप्लेंट केलेली, आमच्या महिला नगरसेवकच्या ऑफिसला गेलेला. आता ही एवढी कमजोर झालेली आहे, कमकुवत झालेली आहे, पुढे चालून भविष्यात ही भिंत पडणार. कारण तुम्ही स्वतः बघू शकता या इकडे ही गटर आहे, याच्या खाली ही गटर साफ होत नाही. या गटरीसाठी आम्ही सतरा वेळेस जातो तिथे. तुम्ही हे कॅचअप करत चला मॅडम. हा बघा, आता हे एवढ्या छोट्या छोट्या गल्ली आहेत, गरीब लोक राहतात इथं. इथं काय कोणी पैशावाले किंवा नोकरी धंद्यावाले राहत नाहीत. आता तुम्ही लास्टपर्यंत बघू शकता. त्या बघा, हे बघा, तुम्ही भिंत बघत आला, ही जर पडली तर एखाद्याचा जीव जाईल. त्या भिंतीची आम्ही कंप्लेंट केलेली. प्रत्येक महिन्याचं हजार बाराशे बिल यायचं. मी तुम्हाला माझं स्वतःचं बिल दाखवतो, तीन हजार दोनशे, तीन हजार साडेचारशे असं बिल येतं प्रत्येक महिन्याला. मी वारंवार एम एस सी बीला जाऊन कंप्लेंट केली, दोनदा लिखित त्यांना कंप्लेंट दिली, तरी ते बोलले बदली करू बदली करू. बदली केल्याच्या नंतर ते अडाणीचं लावलं आणि ते अडाणीचं लावल्याच्या नंतर सुद्धा ते बिल तेवढंच येतं गेल्या तीन महिन्यापासून.
जे स्मार्ट मीटर लावलेलं आहे, हा हा हा, त्याच्या भरपूर कंप्लेंट येत आहेत सध्या.
मीटर आहे ते, हो, तरी सुद्धा हो. हा, आणि आमचा मेन मुद्दा तो पण आहे की त्या अदानीचं जे मीटर आहे, स्मार्ट मीटर आहे, ते पूर्ण ठाणे शहरातून ते बंद झालं पाहिजे. आणि आमचे जे जुने मीटर होते, जे आमच्यासाठी जे आमच्यासाठी लाभदायक होतं, की जे प्रमाणात बिल यायचं, ते मीटर लागलं गेलं पाहिजे. ही सर्वात मोठी झोपडपट्टी वासियांची, फक्त एवढं श्रीनगर वारली पाड्यातलीच नाही, अख्ख्या ठाणे जिल्ह्यातल्या झोपडपट्टी वासियांची ती समस्या भरपूर मोठी आहे. लाईट बिलाची लाईट बिलाची समस्या भरपूर मोठी आहे.
हां, तर ते स्मार्ट मीटर कॅन्सल होऊन आमचे जे जुने मीटर होते, जे नॉर्मल आम्हाला बिल यायचं हजार बाराशे पंधराशेपर्यंत, ते मीटर लागले गेले पाहिजे. आणि आमची हात जोडून तुम्हाला कळकळीची विनंती, आता जो कोणी आमचा महापौर बसेल ठाणे शहरावरती, ठाणे जिल्ह्यावरती, त्यांनी हा पाऊल उचललाच पाहिजे. कारण आम्ही गरीब जनता, आम्ही ह्याच आशेने त्यांना निवडून देतो. ह्यात हा हा
आम्ही तर देणारच नाही. काय उपयोग नाही देऊन, काय आपला जीव मुठीत आहे.
तुम्ही बघू शकता की जनता किती नाराज आहे, नाराज आहे जनता, नाराज आहे, ह्या तुम्ही बघू शकता.
ही हे बघितलं का दिवाळ? हे ही दिवाळ बघितली. आज दोन वर्षाला माझ्या घरात पाणी घुसतंय, इथून पूर्ण गलीतून पाणी येतं, डायरेक्ट घरामध्ये पाणी घुसतंय. मग लाईटी बंद होतात, पाणी घरामध्ये जाते. काय करणार आम्ही लहान लहान लेकरं घरामध्ये? मग हे ही गटार आहे, पूर्ण गटार.
ही पूर्ण गटर आहे.
हे पाणी, हा, आणि ही पाणी सगळं.
नाही, गटर एवढी आहे इथून ते इथपर्यंत एवढी दोन फुटाची गटर आहे आणि त्या दोन फुटाची गटरचा डीप पण जास्त नाही, फक्त एक फुटाचा आहे. मग त्यात पाणी किती मावेल मॅडम? डोंगराचा पाणी आहे ते. हो, मग हे सगळं पाणी यांच्या घरामध्ये जातं. बरं, परिस्थिती अशी नाहीये की दुसरीकडे कुठे राहायला जातील, परिस्थिती तशी पण नाहीये. मग गरीब जनतेने करायचं काय? हे जर आमच्या कायसल्याच मदतीला येऊ शकत नाही तर आम्ही यांना आता आम्ही म्हणजे असा निर्णय घेऊ शकतो की आता पुढे चालून आम्ही यांना मतदान द्यायचं का आणि कशासाठी द्यायचं, हा प्रश्न आमच्या पुढे आहे. आणि आम्ही मतदान अं, रोखू हा आमचा प्रयत्न राहील. का तर आमच्या समस्या सॉल्व्ह होत नाही तर आम्ही नगरसेवक निवडून कशाला द्यायचा? नगरसेवकला आम्ही निवडून द्यायचं आणि त्यांची स्वतःचे खिसे भरायचे, आमचा काय फायदा नाही ना मॅडम.
आम्हाला पाणी कमी येतंय दाखवा. तो म्हणतो जावा बिल भरा तिथं आणि मग तिकडे जाऊन बोला. मग कसला हा गुण?
म्हणजे पालिका पण लक्ष देत नाही, नगरसेवक पण लक्ष देत नाही, आमदार पण लक्ष देत नाही.
बिल भरा, नुसतं बिल भरा, पाणी तर येऊन द्या. कधी आम्ही इकडून भरतो तिकडून भरतो, तुम्ही वर्षाला व्यवस्थित बिल तर पाठवा.
बिल भरायला नोकऱ्या पण नाही.
तुम्ही काय कामं करता ना, इथं धड ना तुमची तिकडे काय ठेवलेलं महानगरपालिकेमध्ये ते धड. हं?
केंद्र गल्लीपासून.
तुम्ही चाळीस हजार रुपये जर आठ वर्षांनी पाच वर्षांनी पाठवणार, आम्ही भांडे घासून खाणारे माणसं कुठून भरणार एवढं? दिलेलं आहे की इथलं कचरा स्वच्छ करा, इथून खाली घेऊन जावा. नाल्यातून कचरा काढतात आणि इथंच टाकतात. पावसामुळे सगळं पाणी घरामध्ये येतं, तेच झालं ना, खाली घेऊन जात नाही, इथल्या इथंच कचरा टाकतात. आम्हाला काही फायदा नाहीये. मी महानगरपालिकेला लेटर दिलं होतं, जाधव म्हणून आहेत तिथं, त्यांना लेटर दिलं होतं, काही त्याच्यावर कारवाई केलेली नाहीये. कोणाकडे जायचं मग, कोणाला सांगायचं, कसं यांना मतं द्यायचे? पाण्याचं बघा, पाणी व्यवस्थित येत नाही आणि बिल एकदाच पाठवतात, दहा वर्षांनी पाच वर्षांनी वीस हजार चाळीस हजार. भांडे घासून खाणारे लोक तिथं कसं भरणार? हं? आणि द्या द्या द्या, नाहीतर बुच लावून जातात तिथं. हा, पाण्याला नळाला डायरेक्ट कनेक्शन बंद. एकदा टॅक्स भरा, ते पण तुम्ही दरवर्षी पाठवत राहा, आम्ही थोडे थोडे भरायचे, आमच्या ऐपत आहे. तुम्ही पाच वर्षांनी दहा वर्षांनी एकदा वीस तीस पस्तीस हजार पाठवणार, आम्ही कसं भरणार?
बाबा लय परेशानी. दोनच दिवस थांबतात, तिसऱ्या दिवशी लाईट कापायला येतात.
याचा आम्हाला लय त्रास आहे.
सगळे लोकच येतात घेऊन डायरेक्ट, माहितीये का?
किती वर्षापासून तुम्ही इथे राहताय?
आम्हाला आता चाळीस पन पन्नास चाळीस पन्नास वर्ष झाले आता इथं राहून.
हा, आम्हाला चाळीस झाले, चाळीस.
नाही तर बाथरूम आहे, नाही तर कशाची सोय, काहीच नाही.
माझी आई, आईचं घर आहे, मला तर चाळीस झाले. आईचं घर आहे, आई किती आम्हाला कदाचित पन्नास साठ वर्ष झाले तिथं झोपड्यापासून इथं राहिलेलो आहे. हे बघा, हे हे दाखवा त्यांना, हे पावसाळ्यात खूप त्रास आहे आम्हाला.
नाही तर काय बनतंय ना काय होतंय.
हे बघा तिकडे तर सगळं घ्या.
आणि ही भिंत फॉरेस्ट फॉरेस्टची आहे. ही पहिले लय जुनी, आमच्या यायच्या आधीपासून ही भिंत आहे तयार, ती बी तुटायला आली, ती पण तुटायला आली माहितीये का.
आम्हाला व्यवस्थित करून गार्डन करून द्या.
काहीच नाही तर म्हणजे ना राहायचं म्हणून राहायचं आलं, बाकी तर काय नाही, बाथरूम नाही, कशाच कशाची सोय नाहीये.
कोणा कोणाला अडवायचं तरी आम्ही स्वतः साफ करतो. इथं ऐकणारे हाय नाही. ते बघा वरपर्यंत गेलेला आहे कचरा.
आणि आपापली मनमर्जी करायची.
तिथे दाखवा सगळं, हे वरपर्यंत गेलेलं आहे.
पण इथं आपला बिल्डिंगच बनवा, आम्हाला कंटाळा आला इथं.
यांना वोटिंग देऊन फायदा काय? हा, वोटिंग साठी गल्ली गल्ली हिंडतात, मग तसं कामासाठी पण गल्ली गल्ली हिंडा ना. कुठं काय काम राहिलं तुम्ही बघा ना, तर तुम काम कराल तर तुमचं नाव होईल, नाही तर काय तुम्ही नाव करणार आहे आणि काय तुम्हाला वोटिंग देऊ आम्ही?
पूर्ण घरात पाणी जातं ह्या लोकांच्या, माहितीये.
आज दोन वर्ष आमच्या घरात पाणी आहे.
अखेर रात्र हे लोक अशीच काढतात जागून जागून, सगळ्या ग- गल्लीत पाणी असतं, घरामध्ये पाणी शिरतं
त्या घरामध्ये पाणी शिरतं का?
माझ्या स्वतःच्या घरात गेले दोन वर्ष.
पूर्ण. अक्षर गणपती गणपतीच्या वेळेसच ना मग आम्ही सगळं उचलून ठेवावं लागलं होतं.
बसवलेला गणपती उत्सव आहे तुम्ही देव.
जास्त पाऊस पडला ना की सगळं घरात पाणी.
माझ्या घरात पाणी होतं स्वतःच्या, पूर्ण पाण्यात माझा गणपती होता.
मग
काय करणार मग? म्हणून आम्हाला डोकं फिरतं. न्यूज देऊन हे करून काही फायदा नाही त्याचा, काही होत नाही. तेव्हा आपण असंच न्यूज घेऊन गेले, काही सोय केलं काय नाही. आता इलेक्शन आलं मग परत तुम्ही न्यूज घ्यायला आलात.
न्यूज घेण्याचं कारण असं आहे की त्या समस्या तुमच्या जनते अं, ज्या आहेत त्या गव्हर्नमेंट पर्यंत पोहोचल्या पाहिजे, हे आमचा उद्देश असतो. आता त्यांच्याकडे प्रशासनच लक्ष देत नाही, त्यामुळे अं, ज- तुम्हाला या सगळ्या समस्यांना सामोरं जावं लागतंय.
अच्छा, पण आत तुम्ही आता बघितलात ना, आमच्याकडे काही काय सुधारणा आहे, काय गुन्ह्या गोष्टी सुधारणा आहे आमच्याकडे काय आहे का? आज आम्ही राहतो, आज इथं एवढं जंगल आहे, आज रात्र इथं कुणी पोरं बसा म्हणा, बायका म्हणा, कुणी बाथरूमला किंवा बसतात. आज वाघ येतो तिकडून तर काय करणार आम्ही? एक एक रोज एक माणूस घालवायचा का आम्ही? जाळी लावून दिला आम्हाला का कशाची सोय करून दिली? ही दिवाळ पडायला झालं तर आमचं दिवाळाचं काय काम झालेलं नाहीये. हम्म काय करणार?
म्हणजे भिंत कधीही खचू शकते.
बघा ना, ही पूर्ण बघायची भिंत कशी झालेली आहे ही पूर्ण.
आजवर किती नेते मंडळी इथे आलेली आहेत, किती वेळा आलेली आहेत?
किती वेळा फक्त इलेक्शन आलं की
इलेक्शनच्या वेळेस तर काय मोजायची हे नाहीये, सगळेच येतात. कोणाकोणाचं नाव घ्यायचं, नवीन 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 सगळेच येतात. हा, मी सांगू शकत नाही.
मग त्यांना कधीच हे दिसलेलं नाही की अं, तुमच्या समस्या,
इथून इथून येतात, इकडे जातात.
रोज येतात.
करून देतो करून देतो म्हणतात.
आणि मी नाही आता बघा, हे आमच्यापेक्षा मोठे आहेत, हे दाखवतात सगळे बरं का, ह्यांच्यामध्ये आम्ही बोलत नाही, ठीक आहे.
करायचेच नाही
हे सगळे दाखवतात, मग नंतर कुठं जातात, निवडून आल्यानंतर हे कुठं गायब होतात.
स्वराज. आता ही पूर्ण गटार आहे, हे ढक्कन जर मध्ये गेलं इथं लहान लहान पोरं खेळतात, ह्या गटारची काय सोय नाही,
गटर केलेली आहे, पावसाळ्याच्या आधी साफ करण्याची त्यांची जिम्मेदारी आहे की जावा बघा. हं? नाही येणार, आम्ही बोलवायचं त्यांना.
कोण काय करू शकत नाही.
काही वेळ तर आम्ही स्वतः पैसे देऊन साफ केलेले आहेत, मग काय फायदा यांना वोट देऊन?
हम्म
चांगलं तरी वाटतंय, पण काय इथं सोय नाही, सुधरत नाही ते ना, सुधरू देत नाही ते ना, काही म्हणजे कशाची सोय नाहीये. कंटाळा आलाय. अगं मग तेच प्रॉब्लेम सांगते ना, बाथरूम आहेत का नाहीये, मग काय करू शकते कोणी?
बायका उघड्यावर शिला जातात तिथं, म्हाताऱ्या माणसांना होत नाही तिथं काय ते त्याचं करून द्या.
हा, किती वर्षापासून
म्हणजे बाथरूम पणची सोय नाहीये.
नुसतं न्यूज नेऊन काय आहे? त्या न्यूजचा काय उपयोग करतात का त्यांनी?
काय मग काय पाहिजे?
न्यूज देऊन उपयोग आहे का त्याचा काय?
मग कस आता उपयोग करतील तेव्हा पण
त्यांचा आहे, आपला काय आहे याच्यामध्ये फायदा?
आमचा
आता आता त्यांना
फायदा आम्हाला नाही.
फायदा करून द्या.
कळायला आले काय एवढे इथं वाघ येतात सगळ्या गल्लीमध्ये घुसतो वाघ, इकडे तिकडे माणसं घेऊन गेल्यावरती.
हा?
लोकं येतात, जेव्हा इलेक्शन येते ना तेव्हा सगळे कार्यकर्ते सगळे इथं खरकटे मिरकटे येऊन बसतात. आम्ही हे करून देतो, आम्ही ते करून देतो.
मग म्हणलं नाही इथं झोपडा काढला
अरे तुम्ही काय करणार आहात? तुम्ही काय करता? आम्ही जिंदगी आमची इथं जवानीची म्हातारी झाली, आम्हाला मुलं झाले, मुलाला लग्न झाले, त्यांना मुलं झाले, कुठं झोपा काढतात हे?
वोटिंग साठी पार पाया पडून जातात आमचे, पार घरात बसून पाया पडून
आ? कुठं झोपले ते आता?
म्हणून तर
जातात आमचे.
कुठे गेले संत्री मंत्री, कुठे गेले नगरसेवक? आ? आज कसं आहे हे जंगल? त्या जंगलात तुम्हाला जेव्हा इलेक्शन येत तेव्हा गली गली न फिरता, आणि जेव्हा इलेक्शन होत तुम्ही आरामात झोपा काढता, तेव्हा
गल्लीमध्ये
तुम्ही निवडून आल्यानंतर पण तुमचं काम आहे, जिथे जिथे गेले होते तिथं परत जायचं काम घराघरांनी विचारायचं.
गरीब लोक दिसत नाही. काही करत नाही ते, काही करत नाही.
आम्ही घर घर त्यांना वोटिंग देतो.
कुंडी लावून द्या म्हणा.
आम्हाला कचरा डबा काय केलंय?
दोन्ही कचर कचऱ्यासाठी काहीतरी व्यवस्था करायची. बाथरूम नाहीये इथं, रात्रीचे वाघ येतात, रात्री प्रॉब्लेम होतो बाथरूमला आल्यावर, मुलं लहान लहान जातात, अक्षरशः इथं पूर्ण वाघ
आज लहान लहान मुलं आहेत, राहायचं.
आता इथं सगळे कुत्रे होते, कुत्रे ते कुत्रे वाघाने नेले.
फिरून जातो.
आज माणूस नेल्यावर ते नगरसेवक काय करणार, संत्री मंत्री काय करणार आहे? आज एखाद्याची बळी जाती, हानिकारक होत आहे. तुम्ही तेव्हा येता का झोपेतलं उठून? आणि जिथं नाही तिथं वास येईल तेव्हा नाक सोडून येतील आणि त्यांच्या पाया पडतील वोटिंगला. हा, मत द्या बरं, मत द्या बरं.
कंप्लेंट करायला गेलं का जो कंप्लेंट करेल त्याच्यावरच आधी पोलीस हे करती,
हा हा, पोलीस कंप्लेंट येते.
पोलीस तर अजूनच वेळ आहेत बाबा, ते तर अनावश्यक अंगावर येतात, मग कोण त्यांच्या नादी लागणार आहे?
त्यालाच आधी ओरडती. तिथं कंप्लेंट करायला
नादी लागायचा सवाल नाही. तुम्ही जसं आता येता ना तसं
काय माहिती
काढायची काय गरज नाही. मी काय म्हणते, इथं सोय नाही आम्हाला कशाची, कशाची सोय नाही.
हा,
कचऱ्याची सोय नाहीये इथं, वाघ येतात ह्याची सोय नाहीये, इथं गल्ली वळण सोय नाहीये. फार गोष्टीला एवढे लहान मुलं डोंगरावर जातात. मग आम्ही काय करणार? आम्ही रात्र जागतो, वाघ ह्या इथपर्यंत येतो, इथपर्यंत कुत्रे घेऊन गेला, दोन तिथं पिल्ले घेऊन गेला.
बरं, घरात बांधा, घरात बांधा, आमची घरात लहान लहान आहेत, कुठं घरात बाथरूम बांधणार, पाईप कुठं टाकणार, ह्या सगळा प्रॉब्लेम.
हे इकडे बघ बाळा, आता सध्या माझ्या मिस्टरला पॅरिसात किती वर्ष झाले, दोन हजार सतरा पासून.
ते घर एवढे छोटे.
तर तेवढ आता आम्ही तर भरपूर राहिलो, एकोणीसशे पंच्याऐंशी पासून आम्ही इथं आहे, ब्याऐंशी पासून. पण त्या सालापासून असून सुद्धा त्या लोकांनी आम्हाकडे अजिबात लक्ष केलं नाही, दुर्लक्षच केलं. पॅरलेस ते माणसं आहे, ते लंगडे खुळे आहे, ते अपंग आहे, ते डिलिव्हरी आहे, त्या लहान मुलं आहे, ते दिसत नाही, त्यांनी काय करायचं? त्यांच्या घरी जायचं? हा, आज किती वोट आहे ते, तेव्हा मग तुम्ही येताय.
आज दोन दोन का तीन वर्ष झालं का मतदान आता गेल्या वेळेस तेव्हा पण न्यूजवाले आले.
हा, जाऊ दे.
काय केलं न्यूजवाल्याने? काय नाही केलं.
हे गुरमुख सिंगचं काम आहे.
हा मग काय नाही केलं.
हे बघा, या लाद्या कोणाला किती दोन वर्ष झाले असेल.
आज सगळ्यात त्या गल्लीपर्यंत जाऊन बघा, सगळ्या लाद्या गेलेल्या आहेत मध्ये.
या लाद्या बघा, तिथलं काम केलेलं नाही.
मग काय केलं त्याने?
सांगितलं तर बोलते तिथलं नाही नाही मी बोलल मी
सगळं हे पाणी आमच्या डोंगरावर सगळं येतं मध्ये.
इथं जसं तुम्ही बोलते ना तसा भरपूर प्रॉब्लेम आहे. सध्या तुम्ही तिथं बघू शकता कचरा किती पडलेला आहे. हे गटर तुम्ही बघू शकता, हे गटर कधीच साफ होत नाही. आम्हाला सतरा चक्र मारावं लागतात. त्याच्यानंतर एखादा माणूस येतो, थोडंसं बाजूला करतो आणि प्रत्येक पावसाळ्यात सगळ्यांच्या घरात पाणी जातं. हा मेन प्रॉब्लेम आहे. दुसरा प्रॉब्लेम असा आहे की या लाईटी ज्या दिसतात पोल, हे कधी कधी बंद राहतात. वारंवार इथं वाघ येतो, गल्लीमध्ये वाघ येतो, त्याचा व्हिडिओ आमच्याकडे आहे. दुसरं आणि चौथा प्रॉब्लेम म्हणजे तुम्ही या इकडे दाखवतो.
हे पहा, ह्या सगळ्या पायऱ्या तुटलेल्या आहेत.
हम्म.
गेल्या दहा वर्षापासून इथं काम झालं नाही. याच्या आधी पण वीस वर्ष नगरसेवक काँग्रेसचे होते, त्याच्यानंतर पाच वर्ष शिवसेनेचे होते. वारंवार आम्ही तक्रार करतो तर आमचं कोणी ऐकत नाही. मग आम्ही ह्यावेळेस निवडून कोणाला द्यायचो? ज्यावेळेस आमची समस्या सॉल्व्ह होतच नाही तर आम्हाला अधिकार नाही मग त्यांना निवडून द्यायचा. जर तुम्ही जर इकडं गल्लीत कुठेही तुम्ही गल्लीमध्ये कुठेही फिरा, तुम्हाला बघा सगळं असं खराब झालेलं दिसेल. इथं ना तर रा- राष्ट्रवादीचा नेता कामात येत, ना शिवसेनेचा येत, ना काँग्रेस येत, कोणी येत नाही. इथल्या समस्या आम्हाला आहे आणि आम्हाला सॉल्व्ह करावं लागतात. प्रत्येक पावसाळ्यात आम्ही रात्रभर जागतो, हे प्रत्येक लाईनीला घरामध्ये पाणी जातं.
कधी तुम्ही अ, राजकारण्यांच्या इथे घराखाली जाऊन किंवा ऑफिसच्या इथे जाऊन मोर्चे वगैरे केलेत का, की त्याचा तरी प्रभाव पडेल आणि ती लोक इथे येतील आणि काहीतरी मार्ग काढतील?
काही नाही की नाही, आम्ही भरपूर वेळेस त्यांच्याकडे मोर्चे काढलेले आहेत. प्रत्येक वेळेस त्यांना पर्सनली आम्ही जाऊन भेटलेलो आहोत. आणि इथला आता स्थानिक नगरसेवक गुरमुख सिंग मागच्या एक दीड वर्षा आधी तर मग ते मला असं बोलले, मी सध्या नगरसेवक नाही, मी कसं काम करणार, हे असे प्रश्नाचे उत्तरं देतात. तर मग त्याच्यानंतर आमचे काम होणार कसे? मग मग त्यांच्याकडे आम्ही मिटिंग लावा किंवा मोर्चे काढा, त्यांच्या कानावरती ऊ रंगळतच नाही आहे, तर मग फायदा काय मग त्यांच्याकडे चकरा मारून सुद्धा. आणि इथं पाण्याची समस्या आहे, इथं लाईटीची समस्या आहे आणि सर्वात मेन प्रॉब्लेम इथं बाथरूम नाही आहे. महिलांना इथं उघड्यावरती जावं लागतं. हे समस्या आजपर्यंत कोणी आमची सोडू शकलेलं नाही आहे, कोणताच पक्ष सोडू शकलेला नाही आहे. आणि आमचं म्हणणं एवढंच आहे की बाबा आमची समस्या सॉल्व्ह झालीच पाहिजे. आणि इथं म्हणजे जे असे भरपूर प्रॉब्लेम जे तुम्हाला म्हणजे सांगायला मला म्हणजे अवघड वाटतं की चला जाऊन द्या म्हणून. तुम्ही चला, तुम्हाला मी आणखीन गल्ली गल्लीमध्ये दाखवतो. रस्ते नाही चालायला, अक्षरशः मी स्वतः पडलो, माझ्या हाताला इथं मार लागलेला आहे, इतकं गल्लीमध्ये पडलेलो आहे. गेल्या दहा वर्षापासून काम नाही झालं, सगळ्या लाद्या निघून अशा विस्कट झालेल्या आहेत. इतकं स्वतः तुम्ही चला, मी दाखवतो तुम्हाला.
काही तुम्हाला नियोजन देत नाहीयेत का की तुम्ही इकडनं शिफ्ट व्हा कुठेतरी दुसरी चांगल्या जागी तुम्हाला?
नियोजन काहीच नाही, नाही काहीच नियोजन नाही, काही नियोजन तर काहीच नाही. फक्त प्रत्येक वेळेला ते येणार,
कारण की हा कसा डोंगर भाग आहे, वरून एखादं काही अ, कोसळलं वगैरे तर इकडची खालची घरं धोक्यात येऊ शकतात, तर त्याचं नियोजनही काही केलेलं नाहीये.
काहीच काहीच नाही, काही नाही. मागच्या दोन हजार एकोणीसमध्ये ही लाईन जी तुम्ही घराची बघता यांना धोका निर्माण झालेला, तर त्यावेळेस नगरपालिकेने आमच्या घरांना टाळे लावले होते दोन हजार वीसमध्ये.
हम्म.
त्यावेळेस आम्हाला त्यांनी राहायला घरं दिलेलं नाहीत. म्हणजे इतकं इथपर्यंत नगरसेवक म्हणजे हलगर्जीपणाने वागतात. आमचं इथं नियोजनच नाही आहे. विशेषतः म्हणजे आम्हाला नगरसेवक असून सुद्धा नगरसेवक नाही, सर्वात मेन प्रॉब्लेम हा आहे.
म्हणजे नगरसेवक प्रभागाला आहे पण तो काही कामाचा नाही असं तुमचं म्हणणं आहे.
काहीच कामाचं नाही. माझा तर म्हणजे खुल्ला म्हणजे मी नाव घेऊन बोललेलं आहे, मी नाव घेऊन बोललेलं आहे की नगरसेवक गुरमुख सिंग आहे, त्यांनी सुद्धा इथं काही सुविधा केली नाही. मी काय असं लपून छपून नाही, मी कोणाला घाबरून नाही. हो, आता आमच्या महिला जर बघसाल तुम्ही तर यांनी कितीतरी वेळेस गल्लीची समस्या सांगितली.
चार पाच वेळेस गेल्याच्या नंतर त्यांचा एक माणूस येऊन बघून जातो आणि त्याच्या पंधरा दिवसांनी येऊन तो गटर साफ करतो.
सपोर्ट नाही, एवढे घर उंचावर आहे, त्यांना पाठीमागं सपोर्ट नाही, असं नुसते पूर्ण हे झालेले.
हा, सपोर्ट म्हणजे नाहीच आहे आम्हाला इथे. म्हणजे आप- तुम्हाला मी क्लिअर सांगितलं आता की आम्हाला नगरसेवक असून नगरसेवक नाही, आम्हाला आमदार असून आमदार नाही. आम्ही उभऱ्यासारखे इथं आहोत. आमची सुविधा इथं पूर्ण कधीच होत नाही.
म्हणजे एकंदरीत वाळीत टाकल्यासारखे म्हणा.
वाळी टाकल्यासारखंच आहे ना. आमची इथं काय प्रॉब्लेम चालत होत नाही मॅडम.
राग येतो. काय काय आमच्याकडे सोय नाही तर ती निवड देऊन काय फायदा?
हा.
बरोबर आहे ना, निवड देऊन काय फायदा? आज आमचे घर बघा ना, इथून दिसतं हे तुम्हाला लाईन दिसते ना घराची, त्याला पाठीमागून काही सपोर्ट नाहीये.
हम्म.
आणि
कधीही कोसळू शकतं, काहीही होऊ शकतं.
कधी आता इथून जागा असेल तुम्हाला दाखवलं असतं मी इथून कसं आहे असं ह्या- ही दिवाळ आहे, ह्या दिवाळाच्या मागे एवढा खड्डा आहे ना की एव- किती खड्डा आहे रे बाबा, किती उंच खड्डा,
हम्म.
भरपूर तीस ते चाळीस फुटाचा खड्डा आहे तो.
सपोर्ट नाहीये.
आणि दुसरी गोष्ट, आम्हाला पावसाळ्यात एक बिल घेऊन येतात, सह्या करा, तुमचं काही
हम्म.
हा झालं, सह्या करून घेऊन जातात.
नुकसान झालं आम्ही भरपाई नाही. तुम्ही टॅक्स कसले घेता इथलं?
हा
टॅक्स का घेता मग तुम्ही? हा?
मेन पॉईंट बोलला ते.
आणि दरवर्षी येतात, दरवर्षी सह्या करून द्या. ठीक आहे, आम्ही बोलतो, ते म्हणतात आम्हाला बोलू नका, तिकडे जाऊन बोला, तिकडे जा तर तिकडे जाऊन बोला.
मग तुम्ही का नाही बोलत की आम्ही यावर सह्या देणार नाही, जोपर्यंत आमची कामं होत नाही
मग
मग काय करतो ना तुमचे काम, आम्ही काम करतो
तोपर्यंत आम्ही सह्या देणार नाही?
टॅक्स म्हणून आता टॅक्स पण नाही भरत, हाकला आम्हाला.
बोलतात. मग
बघू कशी तुमची मुंबई चालतील काय करतील.
म्हणून काही बोलून उपयोग नाहीये, काय बोलून सांगून निवडून देऊन काय उपयोग नाही, काही काम आमच्याकडे होत नाहीत.
सरकार यांचीच आहे आणि हे सांगतात रोड टॅक्स भरा, लाईट बिल भरा, त्याच्यानंतर घर टॅक्स भरा, आणि हे सगळं भरण्यासाठी आम्हाला काय रोजगारच नाही. याच्यावरती सरकार काहीच बोलत नाही. पण आता तुम्ही बघाल, आजची जी तारीख संपली आणि उद्यापासून जे त्यांचा दुपारचा टाइम चालू होईल, ते आम्हाला सगळं ते सांगतील हे करा ते करा.
उद्या एक प्रश्न आहे की नवीन वर्ष सुरू झालेलं आहे, आज एक तारीख आहे आणि उद्या ठाण्यामध्ये पाणी येणार नाहीये.
हम्म.
बारा तास उद्या पाणी नाहीये. ऑलरेडी ठाण्यामध्ये पाण्याच्या समस्या मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यात पाईपलाईन फुटली आहे, त्या कारणाने उद्या काही भागांमध्ये पाणी येणार नाही. त्यावर काय सांगाल?
त्यावर काय सांगणार मॅडम, ते प्रत्येक वेळेला महिन्याच्या पहिल्या आठवड्यात किंवा दुसऱ्या आठवड्यात पाईपलाईनीचं काम चालू आहे. ठाण्याला पाईप फुटलेली, इथं माजीवाड्याला पाईपलाईन फुटलेली, क- कापूरबावडीला पाईपलाईन फुटलेली, घोडबंदरला पाईपलाईन फुटलेली. प्रत्येक महिन्याला ही समस्या इथे आहे आणि ते चोवीस तास पाणी बंद करतातच करतातच, काही पण कारण देतात ते. आता जे तुम्ही सांगताय ते बरोबर आहे, पण हे ते फक्त त्यांनी कारण दिलंय की काम चालू आहे म्हणून. जर उद्या तुम्हाला चोवीस तास पाणी बंद ठेवायचं, तुम्ही आज कारण सांगताय, मग आज कसं काय पाईप फुटलेला आहे तिथे, आज काय काम तिथं, कोणती मोटर जळली तिथे? असं ते प्रत्येक महिन्याच्या पहिल्या आठवड्यात किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये ही समस्या आमच्या ठाणे शहराला लाभलेलीच आहे.